श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर चोवीस जुलै वार गुरुवारी आलेली आहे यंदाची आषाढी अमावस्या, जिला आपण दीप अमावस्या या नावाने सुद्धा ओळखतो. या अमावस्येच्या दिवशी योगायोगाने गुरुपुष्यामृत योग देखील जुळून आलेला आहे. त्यामुळे काही महत्त्वाची कामं आपल्याला या दिवशी करायची आहेत, कोणत्या सेवा करायच्या आहेत याबद्दलची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्याचबरोबर नारळाचा प्रभावी उतारा कसा करावा हे देखील मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर अमावस्या आहे तर अमावस्येच्या दिवशी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं काम जे करायचं आहे ते म्हणजे आपल्या घरातली जाळी जळमटं आपल्याला काढून घ्यायची आहेत. त्यानंतर जेवढी होईल तेवढी स्वच्छता करायची, कारण या दिवशी गुरुपुष्यामृत योग देखील आहे. त्यामुळे एकदाच तुम्ही सगळी कामं करायला जाऊ नका, कारण आपल्या आरोग्यापेक्षा काहीही महत्त्वाचं नाही. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरातली जाळी जळमटं काढून घ्यायची, घराची स्वच्छता करून घ्यायची आहे. जरी तुमचा मासिक धर्म सुरू असला तरी ह्या काही स्वच्छता तुम्ही घरामध्ये नक्कीच करू शकता, कारण जिथे जिथे हात फिरे तिथे तिथे लक्ष्मी फिरे असं म्हणतात. म्हणून तुम्हाला जाळी जळमटं ही नक्कीच काढून घ्यायची आहे, जरी तुमचा मासिक धर्म सुरू असला तरी. त्याचबरोबर घराचं मुख्य प्रवेशद्वार हे स्वच्छ पुसून घ्यायचं आहे, कारण मुख्य प्रवेशद्वारातूनच आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. त्यानंतर पुढचं महत्त्वाचं काम जे आपल्याला करायचं आहे ते म्हणजे देवघराची स्वच्छता करून घ्यायची आहे. या दिवशी देव जे आहे ते घासून पुसून स्वच्छ करावेत. यासाठी तुम्ही दही, लिंबू, हळद याचा वापर करू शकता आणि जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही पितांबरी किंवा भैया पावडरचा देखील वापर करून देवांना साफ करायचा आहे, कारण या दिवशी गुरुपुष्यामृत योग आहे. त्यामुळे देवाची स्वच्छता ही आपल्याला करायचीच आहे. आषाढी अमावस्यानंतरच श्रावणाला सुरुवात होते, त्यामुळे श्रावणाचं स्वागत करण्यासाठी आपल्याला ही स्वच्छता ही तयारी करायची आहे. या दिवशी बघा देवघरातील देवांसोबतच आपल्या घरातील दिवे देखील घासून पुसून स्वच्छ लख्ख उजळून घेतले जातात आणि त्यांचं देखील पूजन केलं जातं. त्याचबरोबर बघा आपल्या घराच्या उंबरठ्यावरूनच चांगल्या आणि वाईट गोष्टी घरामध्ये प्रवेश करतात आणि अमावस्या आहे, त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योग देखील आहे. त्यामुळे आवर्जून आपल्याला उंबरठ्यावरती या दिवशी हळदीचं लेपन करायचं आहे. उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला किंवा उंबरठ्याच्या एका बाजूला तरी तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिवशी तुळशीचं पूजन करायचं आहे, कारण गुरुपुष्यामृत योग तर आहेच, पण गुरुवारी आपण तसंही तुळशीचं विशेष पूजन करतो, कारण गुरुवारचा दिवस हा भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. त्यामुळे गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी तुम्हाला थोडंसं कच्चं दूध घ्यायचं आहे.
त्या कच्च्या दुधामध्ये चिमूटभर हळद घालायची आहे. एक ताट तयार करायचं ज्यामध्ये एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घ्यायचा आहे, हळदी कुंकू अक्षदा घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला हे ताट घेऊन तुळशीसमोर जायचंय. सगळ्यात आधी आपल्याला उंबरठ्याचं पूजन करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुळशीचं पूजन करायचं. तुळशीचं पूजन करत असताना आपल्याला तुळशीला जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपण घेतलेलं कच्चं दूध अर्पण करायचं आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे आणि तुळशी समोर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर एक कलश भरून पाणी घ्यायचं आणि सूर्याला ज्याप्रमाणे आपण रोज अर्घ्य देतो अगदी त्याच प्रकारे आपल्याला या शुभयोगावरती देखील सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे. त्यानंतर बघा, गुरुपुष्यामृत योगाचं शुभचिन्ह जे आहे ते गाईचं स्तन आहे. त्यामुळे आपल्या घरातील गॅसची पूजा करत असताना आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाने त्यावरती स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. गाईचं तूप यासाठी की गुरुपुष्यामृत योगावरती गाईच्या तुपाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या तुपामध्ये तुम्ही चिमूटभर हळद मिक्स करू शकता आणि त्यांनी हे स्वस्तिक तुम्हाला गॅसवरती काढायचे. गॅसच्या समोर असलेल्या भिंतीवरती देखील आपल्याला हे शुभचिन्ह काढायचे, कारण बऱ्याचदा असं होतं की आपल्याला स्वयंपाकघरामध्ये अस्वस्थ वाटतं, नकारात्मकता वाटते. तर ह्या ज्या काही गोष्टी आपण काही शुभयोगावरती करतो त्यामुळे तिथे असलेली नकारात्मकता दूर होते आणि आपल्या मनात असलेली मरगळ, आपल्या मनात असलेली नकारात्मकता दूर होऊन नैराश्य, आळस दूर होतो आणि स्वयंपाकघरात देखील आपलं मन लागतं. कारण काहीही कारण नसताना बऱ्याचशा स्त्रियांना स्वयंपाक करण्यात रस वाटत नाही किंवा स्वयंपाकघरामध्ये त्यांना बेचैन होतं. तर ह्या काही गोष्टी ज्या आहेत त्या आपण आवर्जून करायला हव्यात. यामुळे खूप सकारात्मकता स्वयंपाकघरामध्ये तसंच आपल्या घरामध्ये वाढते. आणि ह्या गोष्टी काही आपण रोज रोज करत नाही, काही शुभतिथी असतात त्या याच दिवशी आपण ह्या गोष्टी करतो. तर शुद्ध गाईच्या तुपाचा वापर स्वस्तिक हे शुभचिन्ह काढण्यासाठी करायचा आहे. असंच स्वस्तिक हे शुभचिन्ह आपल्या स्वयंपाकघराच्या भिंतीवरती काढायचं आहे. जर तुमचं स्वयंपाकघर हे म्हणजे वास्तुशास्त्रानुसार नसेल तर तुम्ही दोन स्वस्तिक काढू शकता आणि त्या स्वस्तिकचं देखील तुम्हाला विधिवत पंचोपचारे पूजन करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला आपण स्वच्छ पुसून घेतलेलं आहे, तिथे देखील आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाने स्वस्तिक काढायचं आणि त्यावरती परत तुम्ही हळदी आणि कुंकू देखील लावू शकता. गुरुपुष्यामृत योगावरती आपल्या गुरूंची सेवा केली जाते, त्यामुळे तुमच्या घरामध्ये जर महाराजांचा फोटो असेल तर फोटोला स्वच्छ पुसून घ्या, मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करा. हा अभिषेक करत असताना पाण्याने, पंचामृताने तुम्ही अभिषेक करू शकता. त्यानंतर देवांची विधिवत तुम्हाला पूजा करायची आहे. देवांना या दिवशी तुम्हाला फुलं अर्पण करायची, धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे. आता गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी लक्ष्मी नारायणाची विशेष सेवा केली जाते.
तर त्यासाठी तुम्ही वेगळी पूजा मांडणी करू शकता किंवा देवघरातच तुम्ही लक्ष्मीनारायणाचा फोटो असेल किंवा तुमच्या देव्हाऱ्यात असलेली बाळकृष्णांची मूर्ती त्यावरती अभिषेक करू शकता. शंखानी म्हणजे शंखात पाणी घ्यायचं आणि त्या पाण्याने हा अभिषेक करायचा. अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि असाच अभिषेक देवी लक्ष्मीच्या मूर्तीवरती देखील करायचा. मूर्ती नसेल तुमच्याकडे, लक्ष्मीनारायणाचा फोटो असेल तर फोटोला स्वच्छ पुसून घ्यायचं. तो फोटो तुम्ही देवघरात समोर ठेवू शकता. त्यानंतर फोटोला तुम्हाला गंध, अक्षदा, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. धूप दीप ओवाळून फुलं अर्पण करायची, पिवळ्या मिठाईचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. बघा, गुरुपुष्यामृतला ह्या सर्व गोष्टी केल्याने आपल्या घरामध्ये सगळं काही सुरळीत होतं, सगळं काही मंगलमय होत असतं. गुरुपुष्यामृत हा अतिशय दुर्मिळ योगायोग मानला जातो. ज्यावेळेस पुष्य नक्षत्र गुरुवारी येतं त्यावेळेस गुरुपुष्यामृत नक्षत्र हे जुळून येत असतं आणि हा योग जो आहे तो वर्षभरातून कधीतरीच येतो आणि हा या वर्षातला पहिलाच गुरुपुष्यामृत योग आहे. त्यामुळे ह्या ज्या सेवा आहेत त्या तुम्ही अजिबात चुकू नका. गुरुपुष्यामृत योगावरती तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं, श्रीसूक्ताचं पठण करायचं आहे आणि असं नाही की याच्यासाठी तुम्हाला वेगळा वेळ काढायचा आहे. तुमची पूजा सुरू असतानाच तुमचे मंत्रोच्चार जरी सुरू असले तरी तुमची सेवा ही होत राहते. कारण पूजा करत असताना आपण ज्यावेळेस मंत्रोच्चार करतो त्यावेळेस आपण पूर्ण एकाग्र होऊन ती पूजा करतो, त्यावेळेस ती पूजा जी आहे ती फलित होते. त्यामुळे तुमची पूजा सुरू असतानाच तुमचे मंत्रोच्चार जे आहेत ते सुरू असले पाहिजे. त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योगावरती कनकधारा स्तोत्राचं पठण किंवा कनकधारा स्तोत्राचं व्रत देखील तुम्ही सुरू करू शकता. हे जे व्रत आहे ते गुरुपुष्यामृत योगापासून सुरू केल्यानंतर रोज संध्याकाळी कनकधारा स्तोत्र तुम्ही तुळशीसमोर बसून पठण केल्याने तुमच्या घरातील आर्थिक समस्या दूर होतात. एवढं हे प्रभावी स्तोत्र आहे. तुळशीसमोर संध्याकाळी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, तिथे बसून श्रवण करायचं किंवा तुम्हाला पठण करायचं असेल तर तुम्ही पठण करू शकता. रोज तुम्ही ही सेवा केल्यामुळे कर्जबाजारीपणा असेल किंवा दारिद्र्य असेल, दुःख, अडचणी त्या दूर होण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्राची तीन रात्रीची सेवा जी आहे ती तुम्ही गुरुपुष्यामृतच्या शुभयोगावरती सुरू करू शकता. ही सेवा जी आहे ती गुरुवारी मध्यरात्री सुरू केली जाते. गुरुवारची मध्यरात्र म्हणजे शुक्रवारच असतो. गुरुवारी मध्यरात्री सुरू केल्यानंतर गुरुवार, शुक्रवार, शनिवार म्हणजे शनिवारच्या मध्यरात्री तुमची ती सेवा संपते. चातुर्मास पण सुरू आहे आणि योगायोगाने गुरुपुष्यामृत योग जुळून आलेला आहे. चातुर्मासामध्ये आल्यामुळे याचं महत्त्व आणखीनच वाढलेलं आहे. त्यामुळे व्यंकटेश स्तोत्राची सेवा जर तुम्हाला करायची असेल तर तुम्ही नक्कीच ही सेवा गुरुपुष्यामृत योगाच्या शुभ मुहूर्तावरती करू शकता. त्याचबरोबर आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती तुम्ही संध्याकाळी पिंपळाच्या पानावरती जर दोन दिवे, कुबेरचे दिवे लावले तर त्याचं देखील तुम्हाला खूप शुभ फळ मिळतं. पुष्यामृत योग
त्यामुळे संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर हे दोन कुबेर दिवे आपल्याला लावायचे आहेत. घरामध्ये विष्णू सहस्त्रनामाचं पठण किंवा श्रवण आपल्याला करायचं आहे. मोबाईलमध्ये मोठ्या आवाजात विष्णू सहस्त्रनाम लावून द्यायचं आहे.
चालीसा
देखील तुम्ही लावून देऊ शकता, कारण अमावस्या आहे. अमावस्येचा दिवस हा नकारात्मकतेने
असतो, जी ही नकारात्मकता आहे
प्रवेश करू नये, कोणत्याही वाईट शक्तीचा आपल्या घरामध्ये संचार राहू नये.
यासाठी ह्या गोष्टी घरामध्ये केल्या जातात. त्याचबरोबर बघा, या दिवशी संध्याकाळी तुम्ही पिंपळाच्या वृक्षाला पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे.
काळे तीळ टाकायचे आहेत. एक दिवा तुम्हाला घ्यायचा आहे, तिळाच्या तेलाचा घेऊ शकता किंवा
शुद्ध गाईच्या
आणि हा जो दिवा आहे तो तुम्हाला पिंपळाच्या वृक्षाखाली प्रज्वलित करायचा. कलश भरून घेतलेलं पाणी तुम्हाला पिंपळाच्या वृक्षाशी अर्पण करायचं आहे. असं म्हणतात की आपले पितृ जे आहेत, आपले पूर्वज जे आहेत ते पिंपळाच्या वृक्षामध्ये वास करतात आणि पिंपळाच्या वृक्षामध्ये भगवान श्री हरी विष्णूंचा देखील वास असतो. अमावस्येच्या दिवशी पितरांची देखील सेवा केली जाते, त्यामुळे ही सेवा केल्याने आपले पूर्वज तृप्त होतात आणि भरभरून असे आशीर्वाद देतात. या दिवशी दीप अमावस्या देखील आहे, त्यामुळे आपल्या घरातील दिवे जे आहेत ते लख उजळून घेतलेले असतात, त्यांचं देखील आपल्याला अगदी साध्या सोप्या पद्धतीने पूजन करायचं आहे. तर जे दिवे तुमच्या घरामध्ये असतील, जेवढे दिवे असतील तेवढे सगळे तुम्हाला घासून घ्यायचे आहेत आणि एका चौरंगावरती लाल रंगाचं वस्त्र अंथरून त्यावरती तुमच्या घरातील समया, दिवे यांची स्थापना करायची आणि त्यांचं पूजन करायचं. यावरचा डिटेल व्हिडिओ जो आहे तो मी चॅनलवरती शेअर केलेला आहे की कशी पूजा करायची, कोणती आरती तुम्ही म्हणावी, कारण दीपपूजनाची ही आरती केल्याशिवाय दीपपूजन हे अपूर्ण आहे. त्याचबरोबर या दिवशी मुलांचं औक्षण कसं करावं, कोणता मंत्र बोलावा, ही सगळी माहिती त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जाईल. तो व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केलेला आहे, नक्की तुम्ही चेक करा. त्याचबरोबर बघा, गुरुपुष्यामृत योगावरती फुलवातींची सेवा केली जाते. बारा फुलवातींची अतिशय प्रभावी अशी सेवा आपल्या घरातील आर्थिक समस्या दूर करण्यासाठी गुरुपुष्यामृत योगापासून केली जाते. तर ती सेवा देखील तुम्ही गुरुपुष्यामृतच्या दिवशी सुरू करू शकता. तर ती सेवा कशी करायची हा पण एक सेपरेट व्हिडिओ आहे चॅनलवरती, पण तरी देखील मी इथे थोडक्यात तुमच्यासोबत शेअर करते की संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प केल्यानंतर तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. चढत्या आणि उतरत्या क्रमाने फुलवातींची ही सेवा केली जाते. त्यासाठी तुम्ही गुरुपुष्यामृत योग असल्याने चांदीची निरांजनी खरेदी करून आणू शकता. चांदीची निरांजनी खरेदी करणं शक्य नसेल तर जोही दिवा तुमच्या घरामध्ये आहे, म्हणजे जीही निरांजनी आहे पितळेची, तांब्याची, त्यामध्ये तुम्ही ही सेवा केली तरीही चालेल. पण बघा, गुरुपुष्यामृत योगावरती गुंजभर का होईना सोनं खरेदी केलं जातं, म्हणून तुम्ही चांदीची निरांजनी जर शक्य असेल तर खरेदी करून आणा आणि तुमच्या घरातील आर्थिक समस्या दूर करण्यासाठी तुम्ही ही सेवा नक्की सुरू करू शकता. गुरुपुष्यामृत योगावरती गुंजभर का होईना सोनं खरेदी करावं, पण सोनं चांदी खरेदी करणं शक्य नसेल तर सोन्या चांदीपेक्षाही मौल्यवान अशा काही वस्तू आहेत ज्यांची खरेदी तुम्ही गुरुपुष्यामृत योगावरती करू शकता. जरी अमावस्या असली तरी गुरुपुष्यामृत योगावरती सोनं चांदी खरेदी केलं जातं, त्यामुळे तुम्हाला नक्कीच खरेदी करता येते. मग आता यामध्ये तुम्ही सोनंच खरेदी करावं असं नाही, ज्याही वस्तू तुमच्या देवघरात नसतील, ज्या लक्ष्मी स्वरूप आहेत, ज्यामध्ये श्रीयंत्र असेल किंवा आता श्रावण महिना येणार आहे तर रुद्रयंत्राची खरेदी तुम्ही करू शकता.
त्याचबरोबर जर फुलवातींची सेवा करायची असेल तर चांदीची निरांजनी खरेदी करू शकता. कमळगट्ट्याची माळ तुमच्या देव्हाऱ्यात नसेल तर कमळगट्ट्याच्या माळीची खरेदी करू शकता. कमळगट्ट्याच्या माळेवरती जर तुम्ही महालक्ष्मीच्या मंत्राचं पठण केलं तर तुमच्या घरातील आर्थिक समस्या, दरिद्रता ही संपूर्णपणे नष्ट होते. त्यामुळे कमळगट्ट्याची माळ जी आहे ती अतिशय शुभ आणि फलदायी मानली जाते. ही माळ देखील आपल्या घरामध्ये असावी. या माळेवरती नियमितपणे लक्ष्मी मंत्राचा जप करावा. श्रीयंत्रावर भोवती ही माळ जी आहे ती गुंडाळून ठेवली जाते. त्याचबरोबर लक्ष्मीप्रिय अशा कवड्यांची खरेदी देखील तुम्ही करू शकता. कवड्या ज्या आहेत त्या देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. पाच किंवा सात या संख्येने या कवड्या तुम्ही खरेदी करून आणायच्या आहेत. त्यानंतर यावरती तुम्ही काही प्रभावी सेवा करू शकता, ज्यामध्ये व्यंकटेश स्तोत्र, श्री सुक्तमचं पठण करून ह्या सिद्ध करून मग तुम्ही तुमच्या देव्हाऱ्यामध्ये यांची स्थापना करू शकता. त्याचबरोबर काही लक्ष्मी स्वरूप अशा वस्तू आहेत ज्यामध्ये धणे आहेत किंवा चांदीचा कॉईन असेल ज्यामध्ये लक्ष्मी आणि गणपतीचं चिन्ह असेल, असं चांदीचा एखादा कॉईन तुम्ही खरेदी करून आणू शकता. या दिवशी लक्ष्मी स्वरूप एखादी तरी वस्तू जी आहे ती खरेदी करून आणावी. काही शक्य नसेल तर तुम्ही खडेमीठ खरेदी करून आणू शकता. तुमच्या उंबरठ्यावरती जर लक्ष्मीची पावलं लावलेली नसतील तर ती लक्ष्मीची पावलं चांदीचीच असावीत असं नाही, पितळीची असली तरी चालतील, पण धातूची असावीत. प्लास्टिकची जी लक्ष्मीची पावलं आहेत ती शुभ मानली जात नाही. त्यामुळे दिवाळीच्या वेळेस वगैरे तुम्ही जर अशी पावलं जी प्लास्टिकची आहेत ती लावलेली असतील तर ती काढून टाका आणि तांब्याची किंवा पंचधातूची जी लक्ष्मीची पावलं आहेत ती दोन्ही साईडला तुम्ही लावू शकता किंवा एका साईडला लावली तरी चालते, पण दोन्ही साईडला लावली तर ती अजून छान वाटतं, कारण आपण रांगोळीमध्ये देखील लक्ष्मीची पावलं काढत असताना दोन्ही साईडला काढतो. त्यामुळे बऱ्याचशा अशा कमेंट येतात की एका साईडला लावलं तर चालेल का, तर एका साईडला शक्यतोवर लावू नका, कारण आपण ज्यावेळेस रांगोळीनी स्वस्तिक, गाईची पावलं किंवा लक्ष्मीची पावलं काढतो ती दोन्ही साईडला काढत असतो. त्यामुळे तुम्ही दोन्ही साईडला लक्ष्मीची पावलं जी आहेत ती चिटकवायची आहेत. त्याचबरोबर जर शक्य असेल तर तुम्ही शंख खरेदी करू शकता, जो दक्षिणावर्ती शंख असतो तो, किंवा तुमच्या देव्हाऱ्यात जर लक्ष्मीची मूर्ती नसेल तर ती मूर्ती देखील तुम्ही खरेदी करून आणू शकता, किंवा लक्ष्मीनारायणाचा फोटो या दिवशी खरेदी करणं देखील खूप शुभ मानलं जातं. आता त्यानंतर बघा, अमावस्या असल्याने या दिवशी नारळाचा एक उपाय तुम्हाला करायचा आहे, ज्यामध्ये तुम्ही नारळावरती कप कर्पूर होम देखील करू शकता. हा होम कसा करावा यावरचा डिटेल व्हिडिओ मी लवकरच शेअर करेल, पण बऱ्याचशा मैत्रिणींना माहिती कर्पूर होम हा अमावस्येला केला जातो. या अमावस्येपासून ते पुढच्या अमावस्येपर्यंत नारळावरती रोज पाच सात या संख्येने कापूर जाळायचा आणि कापूर जोपर्यंत जळतोय तोपर्यंत श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा. नारळाला तडा गेला तर ते नारळ प्रवाहित करायचं आणि पुढच्या अमावस्येपर्यंत जर नारळ टिकून राहिलं तर त्या नारळावरती तसाच उपाय करायचा आणि पुढच्या अमावस्येला ते नारळ जे आहे ते तुम्ही पाण्यामध्ये प्रवाहित करून द्यायचं.
किंवा तुम्ही नारळाचा उतारा करू शकता. घरावरून, तुमच्या गाडीवरून हे जे नारळ आहे ते उतरून घ्यायचं आहे. नारळाचा शेंडा घराकडे करावा, घराच्या बाहेर उभं राहायचं आणि नारळ जे आहे ते सात वेळा आपल्या घरावरून उतरून घ्यायचं. आपल्या गाडीवरून देखील एक वेगळं नारळ घेऊन ते उतरायचं. एकच नारळ घरावरून गाडीवरून उतरून टाकायचं नाही, ही चूक आपल्याला अजिबात करायची नाही. उतरून घेतलेलं नारळ मग ते घरावरून असेल किंवा गाडीवरून असेल ते अशा ठिकाणी टाकायचं जिथून ते कोणाच्याही पायाकडून ओलांडल्या जाणार नाही, याची काळजी घ्यायची, कारण आपण केलेल्या उतार्यामुळे इतर लोकांना त्रास होणार नाही, ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्याचबरोबर बघा, वल्गा सुक्ताचं, कालभैरवाष्टकचं पठण तुम्ही करू शकता. सगळे स्तोत्र मंत्र तुम्ही पठण करावेत असं नाही, तुम्ही श्रवण करत देखील सेवा केली तरी चालते, कारण मंत्रोच्चाराने घरातील नकारात्मक ऊर्जा जी आहे ती नष्ट होत असते. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला अमावस्येच्या दिवशी म्हणजेच गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी करायच्या आहेत. काही कामं जी आहेत महत्त्वाची ती तुम्हाला आवर्जून करायची आहेत. तर अतिशय छोट्याशा माहितीसह आजचा हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.